बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे बघा, समोर दिसते आपल्याला गणपतीचं मंदिर, आपल्याला तिथे जायचं आहे.
सुख करता दुःख सुख करता अवघ्या दिनांचा नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी देवी तू माता.
देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. आणि इकडे समोर बघू शकता, समोर तुम्हाला कोकण भवन दिसतंय, बेलापूर सीबीडी. समोर जो गोल घुमट दिसतोय तुम्हाला ते आहे बेलापूर सीबीडी. आजचा योगायोग असा आहे की काकूंचा आज वाढदिवस आहे, संकष्टीच्या दिवशी त्यांचा वाढदिवस आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज मी आलेलो आहे पनवेलपासून जवळच असणाऱ्या एका अनोख्या आणि दिव्य ठिकाणी. आज आहे संकष्ट चतुर्थी आणि त्यानिमित्ताने मी आलेलो आहे morave येथील मुरबा गणेश मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. समुद्राच्या मधोमध असणारे हे मंदिर हे इतर दिवशी बंद असतं, पण आजच्या दिवशी म्हणजे संकष्टीच्या दिवशी सर्व भक्तांसाठी हे खुलं करण्यात येतं. तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही नक्की या. तुम्हाला इथे येण्यासाठी बेलापूर, नवी मुंबईतील बेलापूर स्टेशन किंवा नेरूळ स्टेशन इथून uran ला जाणारी ट्रेन पकडायची आहे आणि त्यानंतरचं नेक्स्ट स्टेशन आहे बामणडोंगरी. तिथे तुम्ही उतरलात की तुम्हाला वेस्टला यायचं आहे. हे बघा, हे समोर आहे, हे बामणडोंगरी स्टेशन आहे आणि इथूनच तुम्हाला मंदिरामध्ये जाण्यासाठी इथे तुम्हाला रिक्षा मिळतील. डायरेक्ट रिक्षा करून जावं लागणार आहे. तर चला, भक्ती, निसर्ग आणि समुद्राचा संगम अनुभवायला माझ्यासोबत चला आणि आपण दर्शन करूया. चला तर मग गणपती बाप्पा मोरया. तर आता मी येऊन पोहोचलेलो आहे मुरबा जेट्टीवरती. स्टेशनपासून इथे येण्यासाठी डायरेक्ट रिक्षा करावी लागली, चाळीस रुपये घेतात, म्हणजे तुम्ही निगोशिएट करू शकता. मी चाळीस रुपये देऊन इथपर्यंत आलो आहे आणि आता येऊन पोहोचलेलो आहे मुरबा जेट्टीवरती. हे बघा, ही समोर जी आहे ही जेट्टी आहे, मुरबा जेट्टी म्हणतात त्याला. आणि इथूनच आपल्याला मंदिरापर्यंत जायचं आहे. मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला बोटीने जावं लागतं आणि सध्या आता भरती नाही आहे, ओहोटी आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ वाट बघावी लागणार. पाणी आल्याच्या नंतर मग या बोटीने आपल्याला मग इकडून समोरून आपल्याला मंदिरामध्ये जाता येतं. तोपर्यंत आता वाट बघूया, बघूया किती वेळ लागतोय भरतीसाठी. किती आजी? एक तास लागेल? अच्छा, आजी बोलताय ते एक तास लागेल. आजी, तुम्ही प्रत्येक वेळी येता का इथे?
हो.
हां, दर संकष्टीला येता का? अच्छा, हा काय अच्छा, ओके ओके. इथून मग फूल वगैरे तुम्हाला पाहिजे असतील ना तर या आजींकडून तुम्ही फुलं घेऊन जाऊ शकता. अं, तिकडे मंदिरामध्ये काय नाही ना आजी?
नाही, तिकडे काय.
अच्छा, ओके. बघा इथे तुम्हाला हार आणि फुलं आहेत, इथून घेऊन जाऊ शकता. तर बघा इथून तुम्हाला मंदिरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला बोटीने जावं लागतं जसं म्हटल्याप्रमाणे. आणि इकडचे बांधव जे आहेत, कोळी बांधव आहेत, ते याचे काही चार्जेस घेत नाहीत, सध्या तरी काही चार्जेस नाही आहेत. तुम्हाला जर काही स्वखुशीने दानपेटीमध्ये टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता तिथे. तर आपल्यासोबत आता काही भाविक सुद्धा आलेले आहेत, त्यांना विचारूया आपण ते कुठून आलेले आहेत आणि त्यांना कसं माहिती पडलं.
अच्छा अच्छा.
हा काका नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. नमस्कार नमस्कार. माझं नाव साईकुमार दामोदर निकम.
ओके.
मी मुंबईला घोडपदेव या ठिकाणी राहतो आणि माझे नातेवाईक आहे, त्या लोकांनी यूट्यूबवर बघितलं, माझ्या मिसेसने पण यूट्यूबवर बघितलं की बा समुद्रामध्ये पाण्यामध्ये गणपती आहे आणि त्या गणपतीचं बोललं दर्शन घ्यायचं.
ओके. हां, अच्छा, हां हां,
आज संकष्टी आणि संकष्टीच्या निमित्ताने या ठिकाणी भाविकांना फ्रीमध्ये बोटीने घेऊन जातात आणि आपल्या हिंदू धर्माप्रमाणे आपला आराध्य दैवत हे प- पहिलं पूजनीय देव म्हटला तर गणपती बाप्पा आणि त्याचं आता दर्शन घेऊन आम्ही आता जाऊ.
बरोबर, नक्कीच, बरोबर, गणपती बाप्पा. हो हो, नक्की नक्कीच.
या माझ्याबरोबर माझी मिसेस आणि आज
हां,
नमस्कार.
हे माझी मोठी मे- मेवणी आणि
नमस्कार. अच्छा
दोन नंबर मेवणी.
या दोन नंबर मेवणी, असं आम्ही आलोय सहकुटुंब.
अच्छा, नमस्कार.
धन्यवाद.
आपल्यासोबत आहेत याच गावातले हेमंत दादा आहेत, ज्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया.
माझं नाव हेमंत पाटील, मी morave गावचा रहिवासी आहे.
ओके ओके
अ, मंदिराला आपल्या बांधून आता चार वर्ष कंप्लीट झाले.
ओके.
अ, याच आपल्या मेच्या एंडिंगला आपण त्याचा वर्धापन दिन साजरा केला.
हां हां,
मंदिरात जाण्या येण्यासाठी लोकांना आपण फ्रीमध्ये बोटीची व्यवस्था केलेली आहे. प्लस आमच्या गावातले मिलिंद म्हात्रे, सुनील पाटील, रुपेश ठाकूर यांच्याकडनं आपल्याला पाणी, अ, नाश्त्यासाठी वेफर उपवास असल्यामुळं प्रत्येक संकष्टीला उपलब्ध असते.
ओके
आणि आमचे मित्र अ, शरद म्हात्रे, तेजस म्हात्रे आणि रितेश म्हात्रे आणि मी, आम्ही चौघे पण इकडेच असतो संकष्टीच्या वेळी. लोकांना जो जेवढे लोक येतील, आता ज्यावेळी आपल्या संडेला संकष्टी येते त्यावेळी आपल्याकडे दोन ते तीन हजार पब्लिक भाविक असतात. आज पण मला वाटते पहिलीच चालू केलेली आपण रीतसर ऑफिशियली आपण व्हॉट्सअपद्वारे मेसेज आजच सोडलेला आहे.
ओके,
एक सात आठशे लोक येतील मला असं वाटतंय.
हां हां.
आणि आपण आपल्या मागच्या संकष्टी वर्धापन दिनी आपले महेंद्र शेठ घरत कामगार नेते जे लोकनेते आहेत त्यांच्याकडनं आपल्या मंदिरासाठी बोट, पॅसेंजर बोट त्यांनी त्यांनी आपल्याला दिली. प्लस प्रत्येक वर्धापन दिनी किंवा मंदिरासाठी जे जे लागेल ते त्यांच्याकडनं आम्हाला उपलब्ध होते. त्याच्या व्यतिरिक्त आपली ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतमधून हा शेड हे लोकांना याच्या अगोदर आपल्याला चिखलातून जायला लागायचं, आता जेटी तयार झाली. आपले राजेंद्र पाटील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत, त्यांच्याकडनं पण जे लागेल ते मंदिरासाठी उपलब्ध होते. प्लस आमच्या गावातील जेवढे होडीवाले आहेत त्या प्रत्येक संकष्टीला उपलब्ध असतात.
चला आता पाणी आलेलं आहे इथे, भरती चालू झालेली आहे, त्यामुळे आता बोट चालू होते आणि सगळेजण निघायला सुरुवात झालेली आहे बघा. आणि खाली जाण्यासाठी बघा चांगली व्यवस्था केलेली आहे, कारण सरळ ती वास वाट आहे आणि पाय घसरू नये म्हणून खाली गोंडपटे पण टाकलेले आहेत बघा. आणि आम्ही जाणार आहोत ह्या होडीने.
बाहेर आटा बोला तो वो आटा. आपण बसू. इकडून जा, इकडून जावा, मधून मधून जाऊ, मधून जाऊ.
चला तर मग आमची बोट आता निघालेली आहे गणपतीच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. सुख करता दुःख सुख करता अवघ्या दीनांना नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी देवी तू माता.
हे बघा समोर दिसते आपल्याला गणपतीचं मंदिर, आपल्याला तिथे जायचं आहे. चला तर आम्ही आता पोहोचलो आहे मंदिराजवळ. हे बघा सगळेजण आता बोटीतून उतरत आहेत आणि उतरण्यासाठी पण बघा किती छान व्यवस्था केलेली आहे. उतरण्यासाठी इथे पायऱ्या दिलेल्या आहेत आपल्याला. आपण आलो हे बघा इकडून समोरून आलो आणि हे आहे आता मंदिर समोर आपल्याला दिसते ते. बाजूला बघा मस्त अगदी बसण्यासाठी व्यवस्था सुद्धा केलेली आहे. मोरया मोरया. हो मस्त केले,
छान उतरायला एकदम मस्त वाटलं,
मजबूत आहे अगदी.
छान मस्त सोय केली, त्यामुळे भीती नाही वाटत आहे.
हो चला मंदिरात जायच्या अगोदर पाय धुवून घ्या आता. झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित पोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव.
आम्ही आता मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं आणि आता सगळेजण बाजूला बघा मस्तपैकी आराम करतात. शेड वगैरे मस्त बनवलेली आहे. हे बघा इकडे बसण्यासाठी अगदी छान अगदी शेड बनवलेली आहे. वरती पत्रे टाकलेत आणि बेंच सुद्धा आहेत खाली बसण्यासाठी इकडे आणि इकडे या साईडला. आणि इकडे समोर बघू शकता, समोर तुम्हाला कोकण भवन दिसतंय, बेलापूर सी बी डी. समोर जो गोल घुमट दिसतोय तुम्हाला ते आहे बेलापूर सी बी डी. आणि हा चारी बाजूनी पसरलेला अथांग समुद्र, काय भारी वाटतंय. काय कसं वाटलं तुम्हाला येऊन?
खरं सांगू, एक छोटंसं आयलंड टाईपच वाटते आणि ह्या आयलंडच्या ह्याच्यानंतर आता दुपारची एवढी वेळ असून देखील एवढा छान वारा लागतोय.
हा थंड वारा मस्त अगदी वाटतंय ना.
फक्त काय की इथं ऊन कडक आहे, परंतु एक आहे की आता मनाला समाधान आणि थंड हवेवर बसल्यावर एकदम प्रफुल्लित, म्हणजे आमचा थकवा वगैरे काही राहिला नाही.
बरोबर बरोबर
हे बाप्पांची कृपाच म्हणायची.
बरोबर. हो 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 नक्कीच नक्कीच.
आणि हे खरं म्हणजे अनेक लोकांनी इथं येऊन दर्शन घेतलं पाहिजे असं माझी विनंती आहे त्यांना, की ही आपली जी वास्तू आहे की कसे कष्ट करून आपल्या पूर्वीच्या लोकांनी इथं वास्तू उभे केल्या आहेत त्या पाहण्यासारख्या आहेत, तर सर्वांनी यावं अशी विनंती होते.
बरोबर. नक्कीच नक्कीच. बरोबर बरोबर.
गणपती बाप्पा!
मोरया. बघा इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी नाश्ता ठेवलेला आहे, पाणी ठेवलेलं आहे. कुठून आलात तुम्ही?
आम्ही उलवेहून आलो.
उलवेवरून आला. तुम्ही पण उलवेवरून?
हे बीडवाले, बीड बीडवरून आले.
असं म्हणजे हा बीडवरून आले.
ते उलवेला इकडं मुंबईला
अच्छा, उलवेला राहतात म्हणजे. जर संकष्टीला येता की पहिल्यांदा आलात?
पहिल्यांदा चार महिने.
नाही, पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आलात का? कसं वाटलं येऊन मग?
छान वाटलं.
छान वाटलं. तुम्ही कुठले मग? तुम्ही इकडचेच का?
हा, मी प्रॉपर इथले सर, खारकोपर.
रबाळे काय? खारकोपरचे. ओके ओके. तुम्ही तर दर संकष्टीला येत असणार ना?
हो, आता चार महिने आलो नाही.
अच्छा ओके. हे बघा आता अजून एक बोट आलेली आहे इकडे. आमची बोट आलेली ही पहिलीच बोट होती आणि आता भाविकांची सुरुवात झालेली आहे यायची. तर सकाळी साडे अकराला सुरुवात होते बोट निघण्याची, कारण साडे अकरापर्यंत मग भरती चालू होते आणि त्यांच्या मग नंतर मग बोटी सुरू करतात. तर आता दर्शन घेऊन झालेलं आहे, आता परत जायला सुरुवात. व्यवस्था अगदी चोख केलेली आहे. चढण्या उतरण्यासाठी इथे सीड्या आपल्याला ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यातून आपण चढायचं आहे. चला निघूया.
मोरया मोरया जय.
मंगल मूर्ती मंदिर बाबा की
बघा, या छोटीचा बर्थडे आहे आज.
बोला काहीतरी घ्या भाई, बर्थडे तुझा ना आज?
प्रियांशी, हॅपी बर्थडे बेटा, हॅपी बर्थडे.
आणि संकष्टीच्या दिवशीच बरोबर बर्थडे आलेला आहे. खूप छान.
बर्थडे आया.
वा वा, मस्त.
आजीला पण thank you, thank you बोल.
अगले साल आओ, अगले साल बोलेंगे thank you, अभी नहीं बोलेंगे.
बात करने लगेगी ना.
हाँ.
पेंडिंग. धन्यवाद, धन्यवाद.
हे बघा, आता आपण पोचलोय जेट्टी जवळ आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता अजून पब्लिक आहे. मधला दिवस असल्यामुळे आज फारशी गर्दी नाही आहे, तरी सुद्धा आता पब्लिक यायला सुरुवात झालेली आहे. आता वाजलेत बारा. मगाशी जात्यावेळी पाणी नव्हतं, किती कमी होतं बघा, आणि आता बघा किती आहे, भरती आली. आजचा योगायोग असा आहे की काकूंचा आज वाढदिवस आहे. संकष्टीच्या दिवशी त्यांचा वाढदिवस आलेला आहे आणि या दिवशी ते दर्शन घेण्यासाठी सुद्धा आलेले आहे मंदिरामध्ये. कसं वाटलं काकू तुम्हाला?
खूप छान. माझी सद्गुरू कृपा आहे. आम्ही बैठकीला बसतो, आमच्या सद्गुरूने आम्हाला इथे आणलं आणि तुझ्यासारख्या युट्यूबवर आता आम्ही येणार आहे त्यांच्या कृपेने.
नक्कीच. नक्कीच नक्कीच.
साठावा वाढदिवस
साठावा वाढदिवस.
हा.
सद्गुरू कृपांची.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला आजच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आभारी आहोत.
To you, happy birthday to you. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.